किती केलं तर तिथंच येत. काय नाही लय कसं करायचं.
मग किती काढला बरं 8 दिवसात उडीद?
8 दिवसात चांगले दोन तीन
मस्त काढला 10 एकर.
फार 10 एकर.
तुकडी काढ.
तुमचे किती वयाचा गट आहे बरं?
पाच बाया आहेत.
हा, आणि हाजरीने म्हणल्यावर कसं?
400 रुपये.
हाजरीने जातच नाही आम्ही.
फार 400 लगा, तुमचा तर वेगळाच डाव आहे मग. आजो.
ती माझ्यापाशी बसते, ती बंदच करीत नाही दरवाजा.
काय म्हणती?
म्हणते काय होते तुमचा घर लय एवढे टाकतो गह्याच्या सप्त्यात, तर म्हणली लय नाचतोय तर बाया ती दोघ हिला दुर्गाला दिसली की म्हणली होय बाय तुम्ही लय
कालच्या दरम्यान चाललाय उडीत दोस्तांनो, पण आता काय झालंय माहिती का, व्हिडिओ काढायला टायमिंग नाही भेटला. आता जेवायचं, दुपार झाली, 2 वाजले. आता राहिल्या 2च लाईनी. हे काय आई पण आमची हाय उडीत काढायला. बाया होत्या काल 5 होत्या आणि आज 4 आहेत. हे काल एक आज घर राहिली. हे आमच्या 2 वहिनी इथं, ह्या नानाच्या वहिनी आहेत आमच्या, पलीकडली रामभाऊची या. तुम्हाला तर ओळखू येईनच की, पण तरी सांगा तोंडा बांधल्यावर काय ओळखाव. झाला आता थोडंच राहिलंय उडीत बी काढायचा, पण थोडी पावसाने साथ दिल्यामुळं जमलं या, नाही तर आता इतका गोंधळ झाला असता. मशीनवाला तर काय झोपला काय काय 2 वाजता.
बाबू काय सांगितलं सारखं कोणाचा फोन आला की रामभाऊला म्हणतो तुम्हाला सांगितलेलं काम तुम्ही केलंय का नाही?
हा
काम असतं कोणाच बघ. तर काय नवरी बघायची होती का नवरदेव?
हा
नवरदेव बघायचा होता का नवरी?
कुठं?
कालची बाया बोलत होती ती.
हा नवरी
आणि त्याच्या आधी बी एका बाबाचा त्यालाच फोन आलता ना.
ते त्या दुसरा ठेवलंय. काय हाय तर हाय, हा हा म्हणायचं काय.
मग दुसरं ठेवलं नवरदेव का नवरी?
हो, सगळ्याला नवऱ्याच लागायच्यात, कोणीच म्हण नाही आमच्याकडे नवरी या नवरदेव हाय का असं कोणीच म्हण नाही.
नवरदेवला एक म्हणावं, नवऱ्या नाही.
हा, पण असं कोणीच म्हण नाही ना. परेशान झाल्यात माणसं नवरी वाचून, नवऱ्यात कुठं गायब झाल्यात कोण असतो,
नवऱ्यात शाळा सुटल्यावर
पण झाकून ठेवल्यात जावी नाही तर हाय तर म्हणून अशा सांगा नाहीत माणसं. कटाळा नाही ना आला?
लय भारी वाटतं.
हो नानाच्या वहिनी, कटाळा नाही आला?
आलाय नाही तर काय.
आलाय होय, बोट दुखत्यात ना, जड आहे उडी. तुम्ही इळे आणि कापता कापता का म्हणून उपटून काढायला लागला?
उरका नाही गवतात.
अयो.
गवताच येतं.
हा, त्याच्यामुळं चला, असू द्या. चला, जेवाय भुका लागल्यात आता.
व्हिडिओ काढताय ना?
दुपारचं जेवायला या. आहा, आताशी तोंड उघडल्यात बायांनी, आता पदशीर दिसत्यात. हो हो.
ह्यांना ओळखता का म्हणा?
हा, ह्या धनुवाहिनीला मला.
नाही, ह्यांना म्हणा. बाजारात व्हिडिओ बघतात ना बरीच जण.
हा, आमच्या मावशीला होय, मावशी फेमस आहे.
नाही, इकडे बरीच जण म्हणतात.